नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आज मंथन परीक्षेविषयी विषयी थोडे त्याच्या अभ्यासक्रमाविषयी माहिती सांगणार आहे. तर आपल्याला उत्सुकता असते की न- या परीक्षेमध्ये अभ्यास नेमका काय येतो हे आपल्याला दुसऱ्यांना ट्रॉफी भेटल्यावर लक्षात येतं. म्हणून स्वतःला हे ट्रॉफी भेटण्यासाठी आपण नेमके काय करावे हे आजपासून मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला काय करणार आहोत आपण, मंथन परीक्षेमध्ये नेमके प्रश्न कसे असतात आणि नेमका याचा अभ्यासक्रम कसा आहे हे पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण याची अनुक्रमणिका पाहूया. हे आहे इयत्ता दुसरीचे मंथनची परीक्षा पुस्तक. त्यामध्येच पहिला बा पहिला पेपर आहे मराठी, तर तो आहे तीस मार्क. आणि दुसरा पे दुसऱ्या दुसरी भाषा आहे इंग्लिश वीस गुण, गणित पन्नास गुण, बुद्धिमत्ता चाचणी पन्नास गुण. अशाच प्रकारे हे आहे इयत्ता तिसरीचे म मंथन परीक्षेचे पुस्तक. तर ते यामध्ये दोन पेपर असतात. तर पहिला पेपर असतो तो पन्नास गुण आणि गणित असतो तो शंभर गुण आणि पेपर दुसरा असतो तो इंग्लिश पन्नास गुण आणि बुद्धिमत्ता चाचणी शंभर गुण. तर या दोन्ही म हे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी हे सगळ्यांचे सेमच असतात, फक्त थोडं त्याचा डिफिकल्टी थोडी व वाढत जाते. वर्ग जसे वाढतील तसे त्याचे अवघड प्रश्न थोडे अवघड होत जातात. तर याच्यामध्ये सुरुवातीला मराठी भाषेचा आपण बघूया की ह्याच्यामध्ये दोन्हीमध्ये पण सेम कसं असतंय आणि आपण अभ्यास ह्या वर्षी पण केला तर तो आपल्याला पुढच्या वर्षी पण कसा त्याचा फायदा होतो हे बघण्यासाठी मी तुम्हाला सुरुवातीला अनुक्रमणिका दाखवते. मग यामध्ये पहिल्यांदा या पहिला घटक आहे, त्याच्यामध्ये पहिला चॅप्टर आहे वाचून कल्पना व संकल्पना समजणे, म्हणजेच उतारा व त्या आधारित प्रश्न, कविता व त्या आधारित प्रश्न. म्हणजे उतारे देतात तो वाचून आपल्याला त्याच्याखाली प्रश्न सोडवायचे असतात. तसंच सेम तिसरीच्या पण ह्याच्यामध्ये उतार्यावर त्या आधारित प्रश्न. दुसरा दुसरा भाग आहे कार्यात्मक व्याकरण, म्हणजेच शब्दांच्या जाती आहेत नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, लिंग, वचन, विरामचिन्हे, शुद्ध व अशुद्ध शब्द ओळखणे. तसेच यामध्येही सेम तेच आहे. तुम्ही पाहू शकता की ह्याच्यामध्ये पण आणि ह्याच्यामध्ये पण सेमच टॉपिक आहेत, फक्त ह्याची काठिण्य पातळी वाढत जाते. नंतर पुढचं बघूया आपण, हे आहे गणित. गणितामध्ये काय ते संख्याज्ञान. संख्याज्ञानमध्ये काय आहे तर स्थानिक किमती लिहिणे, विस्तारित रूप, दोन अंकीपर्यंतच्या संख्यांचा लहान मोठेपणा, सर्वात मोठी लहान संख्या ओळखणे, अंकावरून संख्या तयार करणे, दोन अंकी संख्यांचा चढता व उतरता क्रम, एक ते शंभरपर्यंतच्या समविषम संख्या ओळखणे, एक ते शंभर संख्यावरील प्रश्न, चित्ररूप माहिती, आकलन, तसेच शाब्दिक उदाहरणे तयार करणे, गणित बेरीज वजाबाकी, दैनंदिन व्यवहारात एककाची सा क्षमता, त्याचे मापे, भौमितिक आकृत्यांची ओळख, भौमितिक आकारांची ओळख, तसेच हा आहे इंग्रजीचा भाग. इंग्रजीमध्ये काय आहेत तर alpha letters of the alphabets, इंग्रजी मुळाक्षरे ओळखन ओळखणे. परत त्याच्यानंतरचं आहे दोन्ही लिपीतील वर्णाक्षरे योग्य पद्धतीने लिहिणे, अक्षरे वन वर्णानुक्रमे मांडणे, इंग्रजी मुळाक्षरे, ध्वनी समसंबंध. व्होकॅबलरीमध्ये काय आहे तर ते एक क्ल्यू शब्दांचा एक सोपे सोपे तुम्हाला परिचित असणारे शब्द दिले जातात, त्या क्ल्यूवरून तुम्ही त्या सोपे शब्दावरून ते ओळखायचे असतात. आणि त्याच्यानंतर क्रियापदाचे व विशेषणांचे चित्रांशी परस्पर संबंध जोडणे. मग हे क्रियापदाचे आणि विशेषणाचे हे समजण्यासाठी तुम्ही अगोदरचा अभ्यास, त्याच्यासाठी क्रियापद विशेषण हे मागील तुम्हाला इयत्तामध्ये एकदम सोप्या पद्धतीत सांगितले असतं. मग ते तेव्हाच केल्यावर तुम्हाला ह्या वर्षी हे पुढचं सोपं जातं आहे. आणि सगळ्यांच्या पुढं एक पाऊल राहण्यासाठी आपल्याला ज्या त्या वर्षीचा अभ्यास त्याच्या थोडा एक्स्ट्रा अभ्यास केला तर आपण त्या यादीत येऊ शकतो आणि ते आपल्या आपल्या पण मंथनच्या परीक्षेमध्ये नंबर येऊ शकतो. तर दुसरे यमक जोडणारे शब्द, विरुद्धार्थाचे शब्द लिहिणे, मोठ्या शब्दातून लहान शब्द ओळखणे, संक्षिप्त रूपे, पक्ष्यांची व प्राण्यांची नावे, रंगांच्या वस्तूंच्या आकारांची, एकवचन अनेकवचन, नातेसंबंध, punctuation marks, days of the week. तर हे आहे तो सगळ्यांचा कॉमन सिलेबस आहे. Days of the week, months of the year, showing the direction, telling time, word puzzles, stock expression, pre preposition and adjective. तर नंतर हा झाला इंग्रजीचा, हा झाला बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये काय आहे तर सूचना पालन, इंग्रजी अक्षरमाला, संख्या मालिका, शब्दसंग्रह, संख्या आकृती, क्रम ओळखणे, त्याच्यामध्ये आकृत्या दिल्या जातात, त्या आकृत्यांचे म मालिका दिली जाते, चिन्हांची मालिका असते. नंतर तर्कसंगती, अनुमान म्हणजे भाषिक तुलना दिलेली असते, वय, शब्दक्रम बदल, जलप्रतिबिंब म्हणजे आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, समसंबंध, समान पद ओळखणे, कूट प्रश्न, गटाशी जुळणारे शब्द, सांकेतिक भाषा, विशेष प्रश्न. तसेच हे हे झालं आपलं दुसरीचं. तर अशाच प्रकारे तिसरीचं पण आपण बघूया. तर तिसरीच्या पण या पुस्तकामध्ये तेच आहे की संख्याज्ञानमध्ये त्याच्यामध्ये दोन अंकी संख्या आहे, तर तिसरीच्या तीन अंकी संख्यापर्यंतच्या शब्दात व्यक्त करणे दिले, म्हणजे त्याच्यात थोडं पुढचं ॲडव्हान्स, पण तेच अभ्यासक्रम तोच असतो. नंतर संख्यावरील क्रिया आहे, दैनंदिन व्यवहारातील एकके, अपूर्णांक, आकृतीबंध, भूमिती, letters of the alphabets, vocabulary. व्होकॅबलरीमध्ये पण काय आहे तर write simple familiar words using the given clues, writing related words with the given clues, rhyming words, नंतर using writing contracted form, dictionary skill, parts of the body, names of the colours, shapes and things, punctuation mark, numeral information, word puzzles and riddles, creative writing, अभिव्यक्त स्टॉक एक्सप्रेशन, मिसलेनियस. हा झाला इंग्रजीचा पोर्शन. नंतर त्याच्यानंतर आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेमध्ये काय आहे तर आकलन. आकलनमध्ये सूचना पालन, इंग्रजी अक्षरमालिका, संख्या अक्षर संख्या मालिका, आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, वर्गीकरण, तर्कसंगती व अनुमान, नाती, तुलना, विश्लेषण किंवा घटक, वय, नावात बदल, समसंबंध. त्याच्यानंतर आहे क्रम ओळखणे. क्रम ओळखणे म्हणजे संख्या मालिका, तंतोतंत आकृत्या, कूट प्रश्न. कूट प्रश्न मध्ये पण काय आहेत तर वेन आकृती, चौरसातील संख्या, दिनदर्शिका, रांगेतील स्थान, दिशावरील स्थान, गटाशी जुळणारे पद, शब्दसंग्रह, आकृत्या, भावनिक बुद्धिमत्ता, सामाजिक बुद्धिमत्ता. तर या दोन्ही तुम्हाला अनुक्रमणिका दाखवण्याचं कारण हेच की जर तुम्ही या वर्षीचा पहिलीचा अभ्यास चांगला केला तर तुम्हाला दुसरीचं एकदम सोपं जाणार आणि तुम्ही पहिलीचा छान केला तर बाकीच्यांपेक्षा तुम्ही थोडं पुढंच राहणार. त्याच्यामुळे मार्क पण तुम्हाला चांगले पडून जातील आणि जास्त तुम्हाला ही पण घेण्याची टेन्शन घेण्याची पण गरज येणार नाही, कारण ते सोपं जाईल तुम्हाला, बाकीच्यांपेक्षा समजायला पण सोपं जाईल. तर अशा प्रकारे आज तुम्हाला मी अनुक्रमणिका दाखवली आहे. याच्यानंतर मी तुम्हाला दररोज एक एक घटक घेणार आहे त्या आणि त्याच्यावर सोप्यात सोप्या पद्धतीनं तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं ते सगळं सांगणार आहे. तर ही हे झाली अनुक्रमणिका. नंतर त्याच्यावरचे आपण एक दिवस त्याच्यावरची प्रश्नपत्रिका पण घेऊया गेल्या वर्षीची, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की प्रश्न कशा प्रकारे पडतात आणि अभ्यास कसा आणि किती प्रमाणात केला पाहिजे. तर याच्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून व्हिडिओ बनवून दाखवत आहे. तर त्याच्यानंतर या दोन्ही पण आपण हे प्रश्नपत्रिका झाली का, प्रश्नपत्रिका आणि सोप्या पद्धतीत त्याचं विश्लेषण पण घेऊया. तर तुम्हाला आणखी कुठल्या नवीन चॅप टॉपिकवर चॅप्टर तुम्हाला कुठल्या नवीन विषयाशी संबंधित व्हिडिओ बनवून टाकायचा ते तुम्ही नक्की सांगा आणि अशाच प्रकारे अभ्यास करत राहा.